परवा आपण जो विश्वकर्मा योजनेविषयी टूलकिटचा व्हाउचर एक व्हिडिओ सोडला होता, त्या रिगार्डिंग आजचा व्हिडिओ आहे. टेक्स्ट मेसेजद्वारे तुम्हाला जी लिंक आलेली असेल त्या लिंकवर क्लिक क्लिक केल्यानंतर 5 ते 10 सेकंद घेईल. साईट ओपन झाली की नंतर असा डॅशबोर्ड ओपन होईल. ओपन झाला की तुम्हाला इथे गेट OTP यावर क्लिक करायचं आहे व गेट OTPवर क्लिक केले तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जो रजिस्टर्ड आहे त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. OTP गेला की तो OTP इथे टाकायचा आहे. OTP टाकल्यावर खाली एक कॅप्चर कोड दिसेल, तो कॅप्चर कोडही तिथं टाकायचा आहे. व कॅप्चर कोड टाकला की बाजूला येऊन क्लिक करायचं आहे. क्लिक केलं का खाली एक ऑप्शन येईल डाउनलोड व्हाउचर म्हणून. हे व्हाउचर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर तो व्हाउचर किंवा बारकोड तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे. सध्या या बारकोडचं काहीच काम नाही आहे. नंतर तुमच्या आधार ॲड्रेसवर काही दिवसांनी अशी टूलकिट येईल. अशी टूलकिट आली मला तो बारकोड मागतील. बारकोड मागितला व ते स्कॅन करतील व तुम्हाला टूलकिट देतील. धन्यवाद.